बातमी आहे जुन्या पेन्शनच्या मुद्द्यावरून संपावर गेलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांची. मंगळवार दिनांक चौदा मार्च दोन हजार तेवीस रोजी संपूर्ण राज्यभरात अठरा लाखहून अधिक शासकीय कामगार व कर्मचारी संपावर गेलेत. जुनी पेन्शन योजना पुन्हा एकदा लागू करण्याची मागणी करत कर्मचाऱ्यांनी तीव्र आंदोलन केले आहे. संपूर्ण राज्यभरात तसेच Pimpri Chinchwad शहरात देखील हजाराच्या संख्येने पालिका कर्मचारी रस्त्यावर उतरलेत. Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर पालिका कर्मचाऱ्यांनी तीव्र आंदोलन करत शासनाच्या विरुद्ध जोरदार घोषणाबाजी केली. तसेच लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा आम्ही अजून तीव्र आंदोलन करू असा इशारा कामगार संघटनेतर्फे देण्यात आलाय. या प्रकरणी आंदोलनकर्त्यांकडून अधिक माहिती जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
सध्या राज्यभरात जर आपण पाहिलं तर सगळे क-, शासकीय कर्मचारी असतील आणि, अ, कामगार असतील ते संपावर गेलेत. जवळजवळ अठरा लाख कर्मचारी आज संपावर गेलेले सकाळपासूनच आणि त्याचे पडसाद कुठेतरी Pimpri Chinchwadमध्ये उमटत आहे. कर्मचाऱ्यांची जी मागणी आहे की शासनाने जी जुनी पेन्शन योजना आहे ती लागू करावी आणि आपण जर माझ्या मागचा हा परिसर पाहिला तर Pimpri Chinchwad महानगरपालिका भवना येथील हे जे सगळे कर्मचारी आहेत हे संपावर गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, ने-, नेमकं त्यांच्या मागण्या काय आहेत. अ, दादा, काय सांगाल, आज, अ, अ, राज्यभर जे कर्मचारी सगळे संपावर गेलेत त्याचे पडसाद Pimpri Chinchwadमध्ये पण उमटलेत, तुम्ही संपावर गेलेत, काय तुमच्या मागण्या आहेत?
मुळात महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिका, नगरपालिका, नंग नगरपंचायता आणि नगर परिषदा यांचं एक फेडरेशन आहे, त्याचा मी अध्यक्ष म्हणून काम करतो. आणि महाराष्ट्रामध्ये आता जी कोर कमिटी काम करते, महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती राज्य सरकारी संघटना आणि शिक्षक आणि शिक्षकेतर संघटना अशा सगळं मिळून एक संघटन तयार झाले. त्या संघटनेच्या प्रमुख कमिटीमध्ये माझी नेमणूक केलेली आहे त्यांची. त्याच्यामुळं कालच्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही सर्वजण उपस्थित होतो. मी राज्यातल्या महानगरपालिका नगरपालिकेच्या वतीने त्या ठिकाणी नेतृत्व करतोय. सगळ्यात पहिली मागणी आहे की राज्यातल्या सर्वच कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच नंतरच्या सर्वच कर्मचाऱ्यांना ओल्ड पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना लागू करावी, ही आमची सगळ्यात पहिली मागणी आहे. आमची दुसरी मागणी आहे ती कंत्राटीकरण हे त्वरित संपुष्टात आणावं. महानगरपालिकेत जी जी रिक्त पदं आहेत ती त्वरित भरण्यात यावी. अनेक शिक्षक, मानधन शिक्षक, तासिका बेसवरती अनेक शिक्षक आहे. आमच्या महानगरपालिकेत सुद्धा कंत्राटी कर्मचाऱ्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले, त्यांना समान काम समान वेतन देण्यात यावं. याच महानगरपालिकेत एक काम करणारा परमनंट कर्मचारी पन्नास साठ हजार पगार घेतो आणि तेच काम करणारा आमचा कंत्राटी कामगार हा पंधरा हजार रुपये पगारामध्ये काम करतो, नाविलाज म्हणून करत असतो. मुळात या महानगरपालिकेत हजारो रिक्त पदं शिल्लक आहे, ही रिक्त पदं भरली पाहिजे आणि ती रिक्त पदं भरून खऱ्या अर्थाने या महानगरपालिकेत काम केलं पाहिजे. काल आम्ही ज्यावेळेस चर्चा केली ती चर्चा करत असताना माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी एक कमिटी स्थापन करण्याचा प्रस्ताव हा ठे आमच्यासमोर ठेवलेला होता. या प्रस्तावाबाबत आम्ही सगळ्यांनी नकार दिला, कारण की पेन्शनचा मुद्दा आणि त्याच्यावरचा बरोबरचं आंदोलन आम्ही आज उभं केलेलं नाही. हे आंदोलन गेले अनेक वर्षापासून आम्ही करतोय आणि आज आम्ही संपाची भूमिका घेतल्यानंतर जर तुम्ही कमिटी गठीत करणार तर सरकारने नेमकं आतापर्यंत काय केलं हा महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये
म्हणजे म्हणजे तुमच्या मागणीकडे सरकार कुठेतरी दुर्लक्ष करते असा तुमचा आरोप आहे.
अशीच अशीच आमची भावना आहे. म्हणून आम आम्ही सरकारला काल सांगितलं की तुम्ही आजच्या आज आमचा संप मागे घ्यायचा असेल तर तुम्ही जुनी पेन्शन योजना लागू केल्याची घोषणा करा आणि इतर ज्या आमच्या सव्वीस मागण्या आहे त्याच्यावरती आम्ही चर्चा करू आणि मार्ग काढू, अशी कालची आमची सरकारची भूमिका होती. या भूमिकेतून राज्यात आज रोजी सगळे सरकारी निमसरकारी कर्मचारी आणि महानगरपालिका, नगरपालिका, ग्रा नगर परिषदेचे कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर सकाळपासून गेले.
आज जे संप आपला जो पालिकेचे कर्मचारी त्याच्यात कुठल्या कुठल्या विभागाचे आहेत का सगळ्याच विभागातले कर्मचारी संपावर आहेत?
याच्यामध्ये नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून मी अठ्ठावीस तारखेला माननीय मुख्यमंत्र्यांना जे पत्र दिलेलं आहे फेडरेशनच्या वतीने त्याच्यामध्ये मी असं कळवलेलं आहे की माझ्या अत्यावश्यक सेवेतले कर्मचारी, जे रुग्णसेवेत काम करणारे कर्मचारी, पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी, अग्निशामक विभागाचे कर्मचारी, हे आमचे आत्ता सध्या तरी आम्ही संपास उतरवत नाही, पण तोडगा गेला नाही तर आम्ही त्यांना सुद्धा संपात उतरवणार
काय अपेक्षा, कधीपर्यंत तोडगा निघाला पाहिजे आणि जर तोडगा निघालाच नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय?
आहे. मुळात महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी ह्या प्रश्नाचं नियोजन केलेलं आहे. त्यांची कालची भूमिका बेमुदत संपाची आहे, त्यांच्यामध्ये आम्ही सुद्धा ॲफिलिएट आहोत. आम्ही सगळे एकत्र येऊनच हे पुढले निर्णय ठरवणार आहे. पण माझ्या मते सम याच्यामधून मार्ग निघाला नाही तर हा प्रचंड मोठा बेमुदत संप असणार आहे महाराष्ट्रात.
कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.